मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यावर्षीचा गळीत हंगामात जास्तीत जास्त ऊस गाळप करण्याचे उद्दिष्ट ठेवून सभासद आणि कामगारांना डोळ्यासमोर ठेवून पाच लाखाहून अधिक ऊसाचे गाळप केले. तसेच बंद असलेला डिस्टलरी प्रकल्प सुरू करून भोगावतीच्या उत्पन्नात भर होण्यासाठी आम्ही प्रामाणिक काम केले आहे. विनाकारण राजकीय द्वेषापोटी भोगावतीची बदनामी करू नये, असे भोगावतीचे चेअरमन शिवाजीराव पाटील व चेअरमन राजाराम गवडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. भोगावती साखर कारखान्यामध्ये बगॅस विक्री करताना आवश्यक साठा ठेवून अतिरिक्त बगॅस विक्री केली आहे. यंदा आम्ही डिस्टलरी प्रकल्प सुरू केला आहे, यासाठी बगॅसची गरज आहे, त्यामुळे विक्री थांबवली होती. मात्र काही अधिकाऱ्यांनी संचालक मंडळाच्या परस्पर आठ ते दहा ट्रक बगॅस विक्री केल्याचे निदर्शनास आले. हे समजताच त्यांना निलंबित केले आहे. त्यांनी एकोणीसशे पन्नास रुपये दराने विक्री केली असून त्यांच्याकडून चोवीसशे रुपयेप्रमाणे वरील रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचेही चेअरमन शिवाजीराव पाटील यांनी सांगितले. बगॅस विक्री प्रकरणाची खातेनिहाय चौकशी सुरू आहे. त्यामुळे विरोधकांनी, विशेषतः शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी याची सखोल माहिती घेऊन आरोप करावेत. केवळ राजकीय राजकारणापोटी सुडाच्या भावनेने आरोप करू नयेत. ऊस बिले एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कारखाना चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. या पत्रकार परिषदेला सर्व संचालक, कार्यकारी संचालक संजय पाटील, सचिव उदय मोरे, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.